मराठी नुतन वर्षानिमित्त त्र्यंबकेश्वर येथे शोभायात्रा उत्साहात संपन्न. विजय आणि मांगल्याचं प्रतीक असलेला तसेच साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला चैत्र पाडवा अर्थात गुढीपाडवा सण त्र्यंबकेश्वर व परिसरात उत्साहात संपन्न करण्यात आला. गुढीपाडव्यानिमित्त त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ, श्वेमा ब्राह्मण संस्था, श्री गंगा गोदावरी मंदिर संस्था, श्री राम मंदिर संस्था, श्री परशुराम मंदिर संस्था यांच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता श्री गंगा गोदावरी मंदिरात सुयोग देवकुटे यांच्या हस्ते गुढीपूजन व श्री सत्यनारायण पूजा करण्यात आली. दुपारी पाच वाजता ग्रामजोशी वेदमूर्ती प्रभाकर मुळे यांच्या हस्ते पंच पंचांगस्थ गणपती पूजन करण्यात आले. पौरोहित्य ग्रामाचार्य वेदमूर्ती सौरभ दीक्षित यांनी केले, तर ग्रामजोशी वेदमूर्ती पराग मुळे यांनी पंचांग फलवाचन केले. सायंकाळी वाजता श्री गंगा गोदावरी मंदिरापासून शोभायात्रा मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. बाल वारकरी, त्यामागे बँड पथक, त्यामागे पानाफुलांनी सजविलेल्या पालखीत चांदीच्या गणपतीची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. सोबतीने शेकडो ब्रह्मवृंद, ग्रामस्थ पारंपरिक वेशामध्ये सामील झाले होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. कुशावर्त चौक, बोरपट्टी, पाचआळी, तेली गल्ली, पाटील गल्ली, post lane, main road आदी मार्गावरून मिरवणूक नेण्यात आली. सुवासिनींनी ठिकठिकाणी गणेश मूर्तीला औक्षण केले. मिरवणुकी मार्गावर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. श्री गंगा गोदावरी मंदिरात मिरवणूक विसर्जित करण्यात आली. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.